नमस्कार, आपण सर्वांना येत्या नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. 2024 हा सर्वांसाठी, आपल्या संपूर्ण भारत वर्षासाठी आणि सर्व समस्त भारतीयांसाठी खूप आनंदाची बाब आहे, कारण प्रभू श्री रामचंद्रजी 2024ला, 22 जानेवारी 2024ला आपल्याकडे आगमन करीत आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी, समस्त देशवासियांनी प्रभू श्रीरामांचे आगमन अगदी जल्लोषात साजरे करायचे आहे. प्रत्येकाने घरासमोर रांगोळ्या काढायच्या आहेत. प्रत्येक नागरिकाने आपल्या घरासमोर दिवे लावायचे आहेत, रोषणाई करायची आहे. फटाक्यांची आतिषबाजी संपूर्ण या देशामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये, राज्यामध्ये, शहरामध्ये अगदी दिवाळीसारखा हा उत्सव आणि सण वाटला पाहिजे. अशा सर्वांना या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.